लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
म्हसरूळ परिसरातील गुलमोहर नगर येथील राधानंद इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या आजीबाई कुसुम एकबोटे यांचा खून दागिने लुटीसाठी झाल्याचं तपासात समोर आलेलं आहे. त्याच इमारतीत राहणारा एक संशयित इसम हा गुन्हा घडल्यापासून फरार असून त्याने एकबोटे यांच्या मानेवर विळ्यासारख्या धारदार शस्त्रानं वार करून खून केल्याचा दावा पोलीस प्रशासनानं केलेला आहे. त्यांच्या अंगावरील दागिने, घरातील कपाटातील काही रक्कम घेऊन तो पसार झालेला असून पोलिसांची विविध पथकं त्याच्या मागावर आहेत. म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुधवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास एकबोटे यांचा क्रूरपणे खून झाल्याची घटना घडली. संपूर्ण परिसर यांना हादरून गेलेला होता. हल्लेखोरांना जेव्हा घरात जबरी चोरीच्या इराद्यानं प्रवेश केला तेव्हा वृद्ध एकबोटे या घरात एकट्याच होत्या. संशयितांनी त्याचाच फायदा घेत त्यांच्या गळ्यातील आणि कानातील दागिने हिसकावण्याचा प्रयत्न केला असता त्यास त्यांनी प्रतिकार केल्यामुळे हल्लेखोरांना त्यांच्या मानेवर धारदार शस्त्रानं वार करून पळ काढल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलेला आहे. या प्रकरणी त्यांची मुलगी ज्योती गोविंद एकबोटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस ठाण्यात अज्ञात संशयिताविरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान एकबोटे यांच्या इमारतीत राहणारा संशय सराईत गुन्हेगार इसमाविरुद्ध यापूर्वी भद्रकाली panchvati पोलीस ठाण्यात तीन ते चार गुन्हे दाखल आहेत. यामध्ये फसवणूक, चोरी, जबरी चोरी यांसारख्या गुन्ह्यांचा समावेश आहे. संशयित हल्लेखोर हा जाळ्यात आल्यानंतर खुनामागील ठोस कारण आणि माहिती स्पष्ट होईल अशी स्पष्टोक्ती पोलिसांनी दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.